नमस्कार मंडळी, एम के व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही मी आणि माझा मित्र देवेश, तर आम्ही दोघं आळंदीला चाललो आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची संजीवन समाधी इथे दर्शन घ्यायला. तर म्हटलं व्लॉग करूयात आणि पुण्यात आलो आहे तर पुण्यापासून एक पंचवीस किलोमीटर जवळ आहे, त्यामुळे आज आम्ही आता निघालो आहे. तर इथून पंचवीस किलोमीटर आहे पुण्यापासून. आम्ही आता कारने जातोय आणि एक तासभरचा प्रवास आहे. आणि त्यानंतर आम्ही तिथे पहिल्यांदा बारा वाजलेत, त्यामुळे एक वाजता पहिल्यांदा जेवू, त्यानंतर दर्शन घेऊ आणि अजून बरंच काय काय तिथे जवळची जी मंदिरं आहेत त्यांचंही दर्शन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा व्लॉग यातून कंटिन्यू करेन मी. चला, आज ॲक्च्युली शनिवार असल्यामुळे खूप ट्रॅफिक मिळालं आहे, त्यामुळे एक पंधरा वीस मिनटं लेट होईल असं वाटतंय. सो pune शहरातलं ट्रॅफिक संपून आता alandi रोडला लागलोय. संत ज्ञानेश्वर महाराज रोड हा आहे आणि इथून सरळ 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 आळंदीकडे हा रस्ता जातो. नमस्कार मित्रांनो, हे जे मंदिर आहे ना, हे थोरले पादुका मंदिर आहे. इथे ज्ञानेश्वरांच्या पादुका आहेत आणि याचा इतिहास असा आहे की ज्यावेळी संत ज्ञानेश्वरांना आळंदीमधून तिथल्या ग्रामस्थांनी बाहेर गेलेलं त्यावेळी ते इथे येऊन राहिलेले. तर ज्यावेळी पालखीची पण सुरुवात होते, varakari ज्यावेळी pandharpur ला आसनस्थ होतात त्यावेळी या मंदिरातही दर्शन घेऊन पुढे पालखी निघते. सो फायनली हा पूल आहे इंद्रायणी नदीकाठचा आणि याच्यावरून आम्ही जातोय आणि हा इथे शांतीस्तंभ आहे.
इंद्रायणी काठी devachi alandi लागली समाधी ज्ञानेशाची. हा अभंग लहानपणापासून भीमसेनजींचा ऐकत आलोय आणि आज इंद्रायणी काठी आल्यावर खूप आनंद होतोय, कारण माऊलींचं जिथे त्यांनी संजीवन समाधी घेतली त्या ठिकाणी एवढ्या तीर्थक्षेत्री आम्ही आज येतोय, तर खूप आनंद होतोय. आणि मी तुम्हाला दाखवेनच इथून सगळे जे जे काही जवळपासची तीर्थक्षेत्र आहेत जी आपण आज फिरणार आहोत त्या सगळ्यांचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. स्वतः आम्ही इंद्रायणी काठी आलोय, तिथे आम्ही हातपाय धुणार आहोत आणि नंतर माऊलींच्या दर्शनासाठी जाणार आहोत. जय हरी vitthal. हातपाय धुतलेत, स्वतः मंदिराकडे आम्ही मार्गस्थ होतोय.
इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, devachi alandi लागली समाधी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत sant dnyaneshwar यांचे alandi हे समाधीस्थान आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनातील काही काळ येथे व्यतीत केला. या alandi गावाला devachi alandi असे म्हणतात, कारण चोराची आळंदी नावाचे आणखी एक गाव pune जिल्ह्यात आहे. varakari लोकांसाठी तसेच समस्त मराठी जनांसाठी आळंदीला मोठे महत्त्व आहे. श्री संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी बाराशे अठरा साली जिवंत समाधी घेतली. त्या जागी एक सुंदर समाधी मंदिर पंधराशे सत्तरमध्ये बांधण्यात आले असे सांगितले जाते. आषाढ महिन्यात एकादशीला आळंदीहून निघून pandharpur ला ज्ञानेश्वरांची पालखी जाते. या पालखीसोबत लाखो varakari अंदाजे एकशे पन्नास किलोमीटर अंतर पायी चालत pandharpur ला vithoba च्या दर्शनासाठी जातात. सुवर्ण पिंपळ वृक्ष देऊळवाड्यात फार पुरातन काळापासून उभा आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या आईचे भाग्य या वृक्षामुळे उदयाला आले आणि जगाला चार सोन्यासारखी मुले मिळाली.
mogara fulala, mogara fulala, mogara fulala, mogara fulala. फुले वेचिता बहरू कळियासी आला, mogara fulala, mogara fulala.
मोगरा फुलला, मोगरा फुलला.
रामकृष्ण हरी. आम्ही दोन वाजता दर्शनाच्या रांगेमध्ये उभे राहिलो आणि एक तास लागला अंदाजे आणि दर्शन झालंय खूप छान. पवित्र असं ठिकाण आहे हे, त्यामुळे दर्शन झालंय आणि खूप सुंदर वाटलं की माऊलींच्या जिथे त्यांनी संजीवन जिवंत समाधी घेतलेली अशा ठिकाणी आपलं डोकं टेकून सार्थकी झाल्यासारखं वाटलं.
लावियले द्वारी तयाचा वेलू गेला गगनावेरी.
श्री सिद्धेश्वर हे शिवलिंग फार प्राचीन आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्याही पूर्वी alandi प्रसिद्ध होती ती सिद्धेश्वरामुळे.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
हे ज्ञानेश्वरांचे कुलदैवत आहे. अजान वृक्ष हा वृक्ष पवित्र समजला जातो. या वृक्षाची छाया देऊळवाड्यात शतकानुशतके पडली आहे. येथे भाविक श्री ज्ञानेश्वरीची अखंड पारायणे करतात.
मनाची गुंती गुंफी.
रामकृष्ण हरी. तर मंडळी तीन साडेतीन झाल्यात आमचं दर्शन होऊन. जी आजूबाजूची मंदिर आहेत, muktabai मंदिर असेल, सिद्धेश्वर मंदिर असेल, आणि हे सर्व पाहून तिथलं दर्शन घेतलंय आणि आता थोडं जेवण करायला जाणार आहोत. तर आता मी आलोय परत इंद्रायणी काठी आलोय. आम्ही पान दरवाजाने आतमध्ये गेलेलो मंदिराच्या. असे तीन चार दरवाजे आहेत. गणेश दरवाजा आहे, पान दरवाजा आहे, मुख्य दरवाजाही आहे. तर असे चार दरवाजे आहेत माझ्या माहितीप्रमाणे. तर खूप सुंदर वाटलं की जगाला एकात्मता, विश्वशांतीचा संदेश देणारे आणि varakari संप्रदायाचा पाया रचणारे श्री saint dnyaneshwar महाराजांची संजीवन समाधी आज या याची देहा याची डोळा बघितली आणि खूप सुंदर वाटले.
अतिशय प्रसन्न वाटतंय आळंदीला येऊन. पहिल्यांदाच मी आलोय आळंदीला आणि या ठिकाणी थोडा काय म्हणायचं गर्दी आहे आज शनिवार असल्या कारणाने, पण माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर सगळं जो थकवा आहे तो निघून गेला. अतिशय सुंदर छान दर्शन झालं.
वा वा,
तुम्ही जरूर या आणि जरूर दर्शन घ्या.
येस येस येस. पुण्याच्या जवळच आहे, पंचवीस किलोमीटर आहे पुण्यावरून. तर नक्की या, कधी पुण्यात आलात तर आळंदीला नक्की या. मित्रांनो, ही जी इंद्रायणी नदी आहे, जी फार पवित्र नदी अशी मानली जाते, तर आता इथून आम्ही चालत असताना जाणवलं की खूप प्रदूषण झालेलं आहे, की लोक इथेच कपडे धुतायत, इथे गटार सांडपाणी पाणी बघा इथे.
सांडपाणी आणि शहरातलं जे आहे ते इथे सोडलं जात आहे. तर फार वाईट वाटलं या गोष्टीसाठी. तर मंडळी, व्हिडिओ आता इथे संपवतोय. महाद्वाराच्या अगदी समोर आहे आणि खूप सुंदर दर्शन झालंय, त्यानंतर जेवण झालंय आणि आता आम्ही पुण्याला जायला मार्गस्थ आहोत. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.